मनसेला महाविकास आघाडीमध्ये घेण्यावरून गेल्या काही दिवसांपासून चांगली चर्चा सुरू आहे. यामध्ये स्वतः राज ठाकरे महाविकास आघाडीतील एक मोठा घटक असलेल्या काँग्रेससोबत जाण्यास इच्छुक असल्याचं खासदार संजय राऊत यांनी म्हटले. मात्र याबाबत काँग्रेसने आपण आपली भूमिका लवकरच जाहीर करू असंही म्हटले. या सगळ्या घडामोडींवरून ठाकरेंची शिवसेना आणि यामध्ये विशेषतः संजय राऊतांचं राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करतायत का? काँग्रेस त्याला अनुकूल आहे का? राज ठाकरेंची यावर अधिकृत प्रतिक्रिया काय असणार? महाविकास आघाडीची आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात भवितव्य काय असणार, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. चला तर आपण जाणून घेऊया नक्की विषय काय. एकीकडे ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांची युतीची चर्चा जोर धरत आहे. आता फक्त युती अधिकृतरित्या जाहीर होण्याची वाट पाहिली जात असताना मनसेने महाविकास आघाडीसोबत यावे अशी चर्चा सुद्धा दुसरीकडे सुरू आहे. राज ठाकरे यांनी महाविकास आघाडीतील घटक असलेल्या काँग्रेससोबत जाण्याची इच्छा व्यक्त केल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली. मात्र यावर अधिकृतरित्या मनसेकडून प्रतिक्रिया आलेली नाहीये. उलट याबाबतचा सगळा निर्णय राज ठाकरे घेतील असं मनसे नेत्यांनी सांगितले. दुसरीकडे तेरा ऑक्टोबर रोजी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी सुद्धा राज्यातील काँग्रेस नेत्यांची बैठक घेतली. त्यामध्ये महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीची आढावा बैठक झाली. सोबतच आघाडी संदर्भात मत जाणून घेतल्याची माहिती आहे. मात्र इकडे काँग्रेस नेते पदाधिकाऱ्यांनी एकला चलो रेचा सूर लावला. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर काँग्रेस लढली पाहिजे असं मत काही नेत्यांनी मांडल्याचं कळते. मनसेसोबत युतीला सुद्धा काँग्रेस सकारात्मक नसल्याचं चित्र आहे. याबाबत स्पष्टपणे कोणी नेते बोलले नसले तरी लवकरच आम्ही याबाबत निर्णय जाहीर करू असं सांगितले. महायुती विरोधात ताकद अधिक भक्कम व्हावी यासाठी महाविकास आघाडीचे ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस यांच्यासोबत मनसे सुद्धा यावी असं मत ठाकरेंच्या शिवसेनेचं आहे. त्यासाठी ठाकरेंची शिवसेना मध्यस्थी करत असून दिल्लीतील काँग्रेस नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, वेणुगोपाल यांच्याशी सुद्धा चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे राज्यातील पाच महापालिकांमध्ये युती करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे एकीकडे शिवसेना आणि मनसेची युती होत असताना काँग्रेसने मात्र आपली कुठलीच भूमिका महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महापालिकांच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी राहणार नाही राहणार किंवा मग काही ठिकाणीच राहणार का याबाबत स्पष्टता आलेली नाहीये. सोबतच मनसे महाविकास आघाडीत येणार का हा प्रश्न सुद्धा अनुत्तरित आहे. यामध्ये काँग्रेसची भूमिका आणि मनसेची भूमिका ही महत्त्वाची ठरणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.